व्यासपीठावरील सर्व महिलांना आणि येथे जमल्या माझ्या आयाबायांना सर्वांना या जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास म्हणावं काय मला. ओळखले का? ओळखलं का मला? म्या सावित्रीबाई, सावित्रीबाई ज्योतिराव फुले, तुमच्या सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव गोविंदराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू माझ्या लक्षात येऊ लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झाले तो केवळ सामान्य माणूस नव्हे, तर लाखो करोडोंना जगण्याची ऊर्जा देणारा क्रांती सूर्य आहे. होय, 1 जानेवारी 1848, वार शनिवार, पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये सर्वधर्मीय मुलींसाठी स्वतंत्र शाळा सुरू करण्यात आली. आहो, भारतीय माणसाने भारतीय माणसांसाठी सुरू केलेली ही पहिली शाळा आणि त्या शाळेची मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. आहो, त्या काळी बायांना उंबरठा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं आणि आपलं घर बरं आणि आपली माणसं बरी, एवढंच तिचं फक्त स्वातंत्र्य. पूर्वीच्या काळी म्हणजे त्या काळी स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेद होता, पण यावर एकच उपाय आणि तो म्हणजे शिक्षण. आणि हाच ध्यास, शिक्षणाचा ध्यास आणि हे एकच खूळ या ज्योतिरावांच्या मनात होतं. ज्योतिराव एकदा शिक्षणाचा प्रसार करत होते, त्यावेळेला त्यांना एक इंग्रज अधिकारी म्हणाल्या, मिस्टर ज्योतिराव, तुम्ही शिक्षणाचा प्रसार करताय ना, so educated first woman, because if the educated one woman the all house educated. पण तुम्ही भारतीय वुमनला घराच्या बाहेरच जाऊन देत नाही. So bad, so bad Phule. आणि मग तिथून थेट ज्योतिराव घरी आले आणि घेतली की पाटीन पेन्सिल आणि मला म्हणाल, सावित्री सावित्री. म्या बया पळत पळत गेली आणि बघते तर काय, शेठजी मला म्हणाले, अगं आजपासनं म्या तुला लिहायला वाचायला शिकवणार आहे. म्या म्हणलं, नाही नाही नाही, मला नाही बाया ही जमणार, काहीतरी आखरीतच, एवढी मोठी पुस्तकं मी कवा वाचायची, माझ्याच्यानं होणार नाही. सावित्री, तुला पुढचं पाऊल टाकावंच लागेल. आवाज चढला.
आणि मग काय झाला की माझा अभ्यास सुरू. काळा मात्रा वेलांटी, बे के बे, बेदुनी चार, बेत्रिक सहा, हा एकच ध्यास. आणि मी हळूहळू लिहायला आणि वाचायला शिकले आणि बघता बघता मी रचनाही करू लागले. खरंच शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे वाघिणीचं दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. अहो, शेळपाटासारखं जगलात तर काम तमाम होतं, पण वाघासारखं जगलात तर नाम होतं. कार्य खडतर होतं, जोखमीचं होतं, पण शिवरायांच्या मावळ प्रांतातील मावळ्यांचे आम्ही देखील थोर वंशज होतो. कच खाणं, घाबरणं हे आमच्या रक्ताला मानवणार नव्हतं. सनातनांच्या मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोई सुरू होती. अहो, सामान्य माणसाने शिक्षण घेतल्याने कसा काय यांचा धर्म बुडतो? इतका तकलादू आहे का धर्म? धर्म माणसासाठी आहे की धर्मासाठी माणूस? पण माणसाच्या प्रगतीआड येणारी प्रत्येक धुंद तराली काय आणि बुडाली काय, आम्हास याचा काय उपयोग? कारण आमचं जगणं आणि मरणं हे तर समाजाच्यासाठी होतं, लेकरांच्या उन्नतीसाठी होतं आणि त्या उद्याचा सूर्य घडवण्यासाठी आम्हा उभयतांचा संसार होता. शेठजींनी मला सांगितलं, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील आसू पुसायचे, त्यांच्या डोळ्यामध्ये स्वप्नांची नवी फुलबाग फुलवायची, त्यांना माणूस म्हणून उभं करायचे. त्यांच्या आजवरच्या दयनीय अवस्थेचे, दुःखाचे एकमेव कारण म्हणजे त्यांचे अज्ञान. शिक्षणाने माणसाचे अज्ञान दूर होते, माणसामध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण होते, तो विचार करतो, स्वतःची प्रगती करतो, सतत धडपडतो स्वतःला उभवण्यासाठी, घडवण्यासाठी. आणि अशीच घडणारी घडवणारी सृजनशील माणसं आपल्याला आणि या भारत देशाला हवी आहेत. आणि म्हणूनच सावित्री, आपल्याला हे शिक्षण द्यायचं काम करायचंय आणि उद्याचा सूर्य घडवण्याचं देखील काम करायचंय. देशील मला साथ? आहो, मी निव्वळ होकार नाही तर प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. मी नेहमीप्रमाणे शिकवायला जात असताना अचानक एक धटिंगण माझ्या समोर आला आणि मला म्हणाला, ए टवळे, कुठे निघालीस ग? आमच्या पोरीबाळींना शिकवणं बंद कर. तुला तुझी आबरू प्यारी की शिकवणं? कदाचित तो विसरला असावा. मी खंडोजी नेवासे पाटलांची कन्या आणि पैलवान ज्योतिरावाची पत्नी आहे. भर दिवसा त्याच्या कानाखाली सनसनीत जाळ काढला आणि भर दिवसा त्याच्या डोळ्यासमोर काजवे चमकले आणि रागात त्याला सुनावलं, आज माझ्या समोर आलायस, थोबाड फुटले, पुन्हा माझ्या जर समोर आलास तर तुझ्या रक्तानं धरती रंगवीन.
कसा बसा तोल सावरत तो तिथून निघून गेला. अहो, पण मोठ्या आशेने माझे अब्रुहरण बघण्यासाठी आलेले बघे मात्र जणू काही त्यांचीच बेअब्रू झाल्यासारखे निमूटपणे निघून गेले. अहो अहो, आजपर्यंत तुम्ही माझ्यावर शेण फेकलं, मी सहन केलं, माझ्यावर दगड फेकले, शिव्या दिल्या, मी गप्प बसले, पण आज आज माझा हात धरून मला दम देतो. आज मात्र माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. शिक्षणाचा व्याप वाढत होता. दिवसेंदिवस ठिकठिकाणी नवनवीन शाळा सुरू होत होत्या. आत्या सगुणाबाई, फातिमा शेख आदींनी आम्हाला मोलाची मदत केली. आमचा आणि लोकांनाही शिक्षणाचं खूप महत्व पटू लागलं. ब्रिटिश अधिकाऱ्यांनाही आपली प्रगती खूप भावली. स्त्री कोणत्याही जातीची असो वा धर्माची असो, अन्यायाची बळी नेहमीच ठरली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मयत होतो म्हणून तिला केशवपण करायचं, तिला सती पाठवायचं, तिला बोडकं करायचं आणि एखाद्या खोलीत डांबून ठेवायचं. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मयत जातो यात तिची चूक कशी असू शकेल? प्रत्येकाला जगण्याचा, बहरण्याचा अधिकार आहे. त्या विरोधात देखील आम्ही आवाज उठवला. इंग्रज अधिकाऱ्यांनी सतीबंदी कायदा लागू केला. केशवपणाविरुद्ध न्हाव्यांचा संप घडवून आणला. आहो, काशीबाई नातू कवळ्या वयाची बालविधवा बिचारी तिच्याच काही आप्तस्वकीयांमुळे गरोदर राहिली आणि या अशा प्रकरणात बदनामी होते ती फक्त स्त्रीचीच. आणि या बदनामीला कंटाळून ती आत्महत्या करते आणि आत्महत्या करायला गेल्यावर म्हणते, मला जगायचं नाही, मला जगायचं नाही, मला मरू द्या, मला मरू द्या. अशी काकुळतीने विनवणी करणाऱ्या त्या काशीबाई नातूच्या पाठीमागे आम्ही दोघंही ठामपणे उभे राहिलो आणि मोठ्या थाटानं, मोठ्या आनंदानं तिचं बाळंतपण केलं आणि तिच्या गोजीरवाण्या लेकराला आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं यशवंता नाव ठेवलं. आहो, आबरूच्या भ्यानं जीवाचं बरं वाईट करणाऱ्या काशीबाई सारख्या कित्येक मुली आहेत. हे जेव्हा शेटजींच्या लक्षात आलं त्यावेळेला शेटजींनी ठिकठिकाणी जाहिरातीचे फलक लावले. अहो, ज्या कोणी विधवेचे अज्ञानाने वाकडे पाऊल पडले असेल तर तिनं ज्योतिरावांच्या बाल हत्या प्रतिबंधक गृहात येऊन बाळांत व्हावं आणि लेकरू हवं असल्यास न्यावं, नको असल्यास आम्ही त्याचा सांभाळ करू, अशी 100 बाळांपण मी केली. आणि मुलींच्या शिक्षणासाठी आणि या बालसंगोपनासाठी आम्हाला स्वतंत्र व्यवस्था करावी लागली.
शेठजींचं सामाजिक कार्य सत्यशोधक समाजामार्फत वेगाने चालू होतं. मीही त्याच्यात सामील झाले, मीही भाषणं करू लागले आणि हळूहळू शेठजी सांगतील त्या वेगाने मी त्यांच्या ग्रंथांचे लेखन करू लागले. गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे, अखंड यासारख्या प्रसिद्ध ग्रंथांचे लेखन मी केले आणि या लेखनाचा माझ्यावर देखील खूप मोठा परिणाम झाला. मी ही रचना करू लागले. काव्य फुले, बावन कशी, ज्योतिबांची भाषणे, सत्यशोधक समाजाच्या अध्यक्षपदावरून केलेली सावित्रीबाईंनी भाषणे, अशा कितीतरी रचना मी करू लागले आणि ते फक्त शेठजींच्या प्रभावामुळे. एकच शत्रू असे आपला, एकच शत्रू असे आपला, काढू मिळून पिटून तयाला, काढू मिळून पिटून तयाला, त्याच्याशिवाय शत्रूच नाही, त्याच्याशिवाय शत्रूच नाही, शोधून काढू मनात पाही, शोधून काढू मनात पाही. शोधलास का, पाहिलास का? विचार करूनी सांग लेकरा, नाव तयाचे बोल भराभरा. हरलास का, कबूलच का? दुष्ट शत्रूचे नाव सांगते ऐक नीट रे, तयाचे अज्ञान अज्ञान धरून त्याला पिटावयाचे, आपल्यामधून हिसकावयाचे. अशा कितीतरी रचना मी केल्या. सांगण्यासारख्या आणि बघण्यासारख्या खूप गोष्टी घडल्या. सन 1877ला फार मोठा दुष्काळ पडला. त्या दुष्काळाचं वर्णन करताना आजही थरकाप उडतो. अहो, मुलांना अन्न देता येत नव्हतं म्हणून विष घालत होते. आम्ही पुण्यात धनकवडीमध्ये दुष्काळग्रस्तांसाठी मदत केंद्र उभारलं. रोज 2000 लोकांच्या भाकरी थापण्याचं, भाजण्याचं काम आम्ही केलं. आमच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली. सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत रे बाबांनो, पण आम्हाला कोणी विरोध केला म्हणून तसूभरही मागे हटलो नाही आम्ही. हळूहळू शेटजींची प्रकृती खालावू लागली. शेटजींना अर्धांगवायूने त्यांची उजवी बाजू पूर्ण निकामी झाली. पण त्याही परिस्थितीमध्ये सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथाचे डाव्या हाताने त्यांनी लेखन पूर्ण केले आणि अखेरीस 28 नोव्हेंबरला शेठजी आम्हाला सोडून गेले. अहो, माझा फक्त जीवनसाथी नव्हे तर माझा वैचारिक जोडीदार, माझ्या कार्याचा भागीदार, माझा आधारवड, माझी प्रेरणा, माझं सर्व काही, माझं सर्वस्व जणू काही निश्चित पडलं होतं. लागे स्वामी ज्योतिबांच्या चरणी, लागे स्वामी ज्योतिबांच्या चरणी, गोड त्यांची वाणी मणी घुमे, गोड त्यांची वाणी मणी घुमे. 50 वर्षाची सोबत संपली होती.
यशवंता, लक्ष्मी आणि मी. माझं तर जणू काय आकाशच हरवलं होतं, जमीन दुभांगली होती. पण तेवढ्यात बाहेर कसली तरी गडबड ऐकू आली. महादबा आणि सदबा प्रेताला खांदा कोणी द्यायचा, प्रेताला अग्नी कोणी द्यायचा, टिटवं कोणी धरायचं यावरती तावातावाने बोलत होते. यशवंत आमचा कोणी नाही, यशवंत आमच्या रक्ताचा नाही, हे ऐकताच मी त्यांना सुनावलं, खबरदार, यशवंता माझा मुलगा आहे हे त्याची आई सांगतीये आणि मुलगा म्हणून सर्व विधी यशवंताच करेल, दुसरा कोणीही करणार नाही. टिटवं हाती घेऊन मी टिटवं यशवंताच्या हाती दिलं आणि आम्ही दोघं माया लेकरं प्रेताच्या पुढे पुढे चालू लागलो. हजारोंचा जडू समुदाय प्रेतयात्रेत सहभागी झाला होता. पार्थिवाला मुठा नदीच्या काठी अग्नी आम्हीच दिला. आहो, ज्याने घराघरी घरोघरी जाऊन लोकांना प्रकाशाची फुले वाटली, तो धगधगता क्रांती सूर्य त्या धगधगणाऱ्या अग्नीमध्ये अदृश्य झाला होता. शेठजींची सतत आठवण येत होती, पण मन कष्टी तर शरीर जड झालं होतं. पण शेठजींनी सांगितलेल्या मार्गाने मी माझी वाटचाल चालूच ठेवली आणि मोडलेल्या मनाला मी पुन्हा उभारी दिली. आणि अहो, पुण्यात प्लेगची साथ आली, काखेत गाठी येऊन लोक पटापटा मरू लागले. मी यशवंताला घोरपडीच्या मध्यावरती हॉस्पिटल उभारायला सांगितलं. मी स्वतः घराघरात जाऊन लोकांना हॉस्पिटलमध्ये आणत होते. प्लेग हा संसर्गजन्य रोग होता. मला माहित होतं आज ना उद्या तो मलाही होणार, म्हणून मरणाच्या भ्यानं मी माझ्या कार्यापासून माघारी वळू. अहो, आम्ही जगलोच मुळी समाजासाठी, आणि जर तेच करत असताना मरण येणार असेल तर मरणा स्वागत आहे तुझं. नुसती भूल दाखवू नकोस, तुला माहितीये मी सावित्रीची सावित्रीबाई झाले. अहो, सावित्रीबाईची सावित्रीमाई झाले, अशी माझी स्थित्यंतर आहेत. हळूहळू आमच्या 18 शाळा सुरू झाल्या. सतीबंदी, केशवपण या सगळ्या प्रथा मी मोडून पाडल्या आणि कारण त्याचा आनंद झाला होता. आयाबाया शिकत होत्या आणि म्हणूनच विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले, एवढा अनर्थ एका अविद्येने केला. म्हणूनच मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटाच शिकतो, कारण एक मुलगा शिकला तर तो एकटाच शिकतो, पण एक मुलगी शिकली तर संपूर्ण कुटुंब शहाणं होतं, एक मुलगी शिकली तर संपूर्ण कुटुंब शहाणं होतं.
मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि देशाची प्रगती वाढवा, देशाची साक्षरता वाढवा. आहो, या सावित्रीमाईची ज्ञानाची शिदोरी घेऊन आपण शिकून सवरून झालो स्वार, शिकून सवरून झालो स्वार, पण हिंदू संस्कृतीला विसरलो फार, हिंदू संस्कृतीला विसरलो फार. म्हणून या आयाबायांना माझी एकच विनंती आहे आणि एवढंच सांगते की आजच्या या आधुनिक काळामध्ये स्वतःचं संरक्षण करण्यासाठी, स्वतःचं स्वरक्षण करण्यासाठी घेतले पाहिजे कराटे प्रशिक्षण, घेतले पाहिजे कराटे प्रशिक्षण, तरच होईल आपले रक्षण, तरच होईल आपले रक्षण. करणार नाही कोणताच नराधम आपले भक्षण, करणार नाही कोणताच नराधम आपले भक्षण. असे असले पाहिजे आपले शिक्षण, असे असले पाहिजे आपले शिक्षण. आई, आई मला वाचव, आई मला सहन होईना, आई मला त्या नराधमानं खूप वेदना दिली, आई मला वाचव, आई मला न्याय दे, आई, आई मला वाचव, माझं खूप मोठं स्वप्न अर्धवट राहिलं, आई मला जगवायचं होतं ग आई, आई मी काय करू ग, त्या नराधमाला नरकात ने, नरकात ने. अशी वेळ कुठल्याच माऊलीवर येऊ नये म्हणून मुलींना इतकं कणखर बनवा, इतकं कणखर बनवा की एखादा नराधम जरी तिच्या समोर आला तरी तिनं रुद्र चंडिकेचं रूप धारण करून त्याच्या छाताडावर पाय देऊन त्याचा तिथंच मृत्यू केला पाहिजे. एवढं मुलींना कणखर करा. आणि शेवटी विचार मंचाची रजा घेताना मी एवढंच म्हणते, वार नाही तलवार आहेस, वार नाही तलवार आहेस, समशेरीची धार आहेस, वार नाही तलवार आहे, समशेरीची धार आहेस. स्त्री तू अबला नाही, स्त्री तू अबला नाही, तर ती धगधगता अंगार आहे, धगधगता अंगार आहे. जय ज्योती, जय सावित्री.